नमस्कार मित्रांनो, किती दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय. मित्रांनो, आज आहे गोकुळाष्टमी आणि गोकुळाष्टमीनिमित्त एक छोटासा व्लॉग असेल. आणि मित्रांनो, गोकुळाष्टमी तुम्ही जर माझ्या चॅनलला एक वर्ष अगोदर तर फॉलो केला असेल पहिल्यापासून, तर तुम्हाला माहिती आहे गोकुळाष्टमी वाडीची ही आमच्या घरी साजरी होते. तर मित्रांनो, छोटासा व्लॉग असेल. आणि मित्रांनो, आपल्या 800ला फक्त 10 सबस्क्रायबर बाकी आहेत, तर ही व्हिडिओ टाकली की मला वाटतं जरा होतील, तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या ह्या ब्लॉगला. मित्रांनो, आपल्याला हे बघा, ही फुलं घ्यायची आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर ह्या फुलांचं नाव माहिती असेल तर कमेंट करा. फटाफट आपण आता तोडून घेऊ. तर मित्रांनो, हे बघा, एवढी काही आपण आता फुलं काढलेत. तर चला आता आपण बेलाचं पान आणूया. मित्रांनो, आता आपण देवळात पोचलो आहे आणि या खालच्या साईडला बेलाची झाडं आहेत, तिथनं फटाफट आपण बेल तोडून घेऊ. हे बघा, एवढी काही आपण काढलेली आहेत. मित्रांनो, जरा आपण 22 घेतलेले आहेत 11च्या जागी, तर काय करावं असं घेतले. तर चला मित्रांनो, आता घरी जाऊन डेकोरेशनला सुरुवात करूया.
कितना प्यारा है सिंगार के तेरी लियूं नजर उतार, कितना प्यारा है, ओ कितना प्यारा है सिंगार के तेरी लियूं नजर उतार, कितना प्यारा है. लियूं नजर उतार तेरी लियूं नजर उतार, कितना प्यारा है, ओ कितना प्यारा है सिंगार के तेरी लियूं नजर उतार, कितना प्यारा है. सांवरिया तुमको किसने सजाया है, सांवरिया तुमको किसने सजाया है, तुझे सुंदर सी।
मंदार काकू नाचते बघ.
पाणी जात कशाला? पाटात पाणी जात कशाला? नारळीच्या बेटाला रे, नारळीच्या बेटाला, नारळीच्या बेटाला रे, नारळीच्या बेटाला, नारळीचे नारळ कशाला? नारळीचे नारळ कशाला? गणपतीच्या पूजेला रे, गौराईच्या ओटीला, गणपतीच्या पूजेला रे, गौराईच्या ओटीला, रे मायदादा, रे मायदादा, पाणी जाऊ दे पाटाला, रे राटाला रे, पाणी जाऊ दे पाटाला, पाटात पाणी जात कशाला? पारखीच्या भेटीला रे, पारखीच्या भेटीला, सारी कशाला? कार्मिक सारी कशाला?
गोपा आहे का? लागणार आरती नको म्हणाले तर एक आत ठेवल्यावर येतं घ्या. मुकुंद घ्या, माधव घ्या. पैसे पाठवून.
बंदी गृहात देवकी झाली प्रसूत, पहारे करी होते झोपेत, उघडली सारे दारे अवचित, जो बाळा जो जो रे जो.
घे रे जरा. हळूहळू घ्या, हळूहळू. हात लावा दोन पाच जणींनी.
उघडली सारे दारे अवचित, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाने संधी साधुनी, बाळास आपुल्या सवे घेऊनी, यमुने काठी आले चालुनी, चरण स्पर्शाने फाकले पाणी, जो बाळा जो जो रे जो. चरण स्पर्शाने फाकले पाणी, जो बाळा जो जो रे जो.
गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा. मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वक्ता हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.